नमस्कार, मी भार्गव गोस्वामी. आपण पाहत आहात Taloda vrutankan न्यूज. चला तर मग पाहूया आजच्या ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या.
चिखलीच्या जंगलात वनविभागाचा स्ट्राईक, सागाच्या तस्करीचा डाव उधळला. नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील बिलगाव वनक्षेत्रात वनविभागाने मोठी कारवाई करत अवैध साग लाकडाची तस्करी उधळून लावली आहे. चिखली शिवारातील जंगल भागात गस्त घालत असताना पथकाने सुमारे 27,803 रुपये किमतीचा सागाचा मुद्देमाल जप्त केला आहे. नेमकी घटना काय? दिनांक 26 जानेवारी 2026 रोजी प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून एकीकडे देश उत्सव साजरा करत असताना दुसरीकडे वनविभागाचे पथक सतर्क होते. बिलगाव रेंजमधील माळ परिमंडळांतर्गत येणाऱ्या चिखली बोरी येथील गट क्रमांक 218 जंगल परिसरात काही लोक अवैध साग तोड करत असल्याची गुप्त माहिती वनविभागाला मिळाली होती. मिळालेल्या माहितीनुसार बिलगाव रेंज स्टाफने जंगल भागात गस्त सुरू केली. यावेळी जंगलात लपवून ठेवलेला सागाचा साठा पथकाच्या नजरेस पडला. वनविभागाने कारवाईत साग दांड्या 28 नग 1.119 सहस्रांश घनमीटर किंमत 24,911 रुपये, साग चौपट 08 नग 0.130 सहस्रांश घनमीटर किंमत 2,892 रुपये, एकूण किंमत 27,803 रुपये असे साहित्य जप्त केले आहे. हा सर्व मुद्देमाल वन कर्मचाऱ्यांनी स्वतःच्या खांद्यावर शिरओझ्याने मुख्य रस्त्यापर्यंत वाहून आणला आणि त्यानंतर शासकीय व खाजगी वाहनाने धडगाव येथील टिंबर डेपोमध्ये जमा केला. या प्रकरणी बोरी येथील वनरक्षक ज्योती पावरा यांनी भारतीय वन अधिनियम 1927चे कलम 26(1) ड इ फ अन्वये गुन्हा नोंदवला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास वनपाल माळ प्रतिभा बोरसे करत आहेत. सदर धडक कारवाई धुळे वनसंरक्षक नीनू सोमराज, नंदुरबारचे उपवनसंरक्षक संतोष सस्ते, दक्षता विभागाचे राजेंद्र सदगीर आणि सहाय्यक वनसंरक्षक SD Salunke यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडली. या कारवाईचे नेतृत्व वनक्षेत्रपाल लक्ष्मीकांत शेंडगे यांनी केले. पथकात प्रशिक्षणार्थी वनक्षेत्रपाल प्रथमेश ढाणे, वनपाल भरतसिंग परदेशी, मंगेश वळवी, अशोक पावरा, पवन पाडवी, पूनम पावरा, मनीषा पावरा, जोली वळवी आणि वनमजूर भिका पाडवी, दारख्या पटले व शिवाजी पाडवी यांचा समावेश होता. Taloda vrutankan न्यूज नेटवर्कसाठी उपसंपादक रवींद्र वळवी, धडगाव.
आजसाठी एवढेच. अशा सर्व बातम्या पाहण्यासाठी आमच्या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.